लग्न समारंभ आटोपून घरी येत असताना जळगाव जामोद तालुक्यातील झाडेगाव येथे ऑटोला बोलेरो पिकअपची धडक बसली. यामध्ये 5 वर्षीय चिमुकली जागीच ठार झाली आहे, तर तिच्या आईचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची घटना 17 फेब्रुवारीच्या रात्री 9 वाजेदरम्यान घडली आहे. या संदर्भात प्राप्त माहितीनुसार माणेगाव येथील रहिवासी रखुमाबाई शांताराम रत्नपारखी या आपली सासू आणि 2 मुलींसह लग्न समारंभाला गेल्या होत्या. दरम्यान लग्न आटोपून परत येत असताना झाडेगाव जवळ ऑटो क्रमांक MH 19 BW 9637 ला नांदुऱ्यावरून पिंपळगाव काळेकडे जात असलेल्या बोलेरो पिकअपने जोरदार धडक दिली. या भीषण अपघातात पूर्वी शांताराम रत्नपारखी वय वर्षे 5 ही जागीच ठार झाली आहे, तर तिची आई रखुमा शांताराम रत्नपारखी वय 38 वर्षे यांना गंभीर अवस्थेत खामगाव येथील खासगी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले होते. मात्र रात्री उपचारादरम्यान त्यांचाही मृत्यू झाल्याचे समजते. तर शांताराम रत्नपारखी यांची आई आणि हिंगणे मानकर येथील रमेश वैतकार यांच्यासह ऑटो चालक यामध्ये गंभीर जखमी झाले आहेत. अपघात झाल्यानंतर बोलेरो चालक फरार झाला असून त्याचा तपास जळगाव पोलीस करीत आहेत. MCN news मराठीकरिता मंगल काकडे.